रस्त्यातून जाताना एखाद्याला भूत लागलं तर ते दारू, सिगारेट, तंबाखू, चिकन, मटण यांची मागणी करतं, अशी अंधश्रद्धा पूर्वीपासून समाजात रूढ आहे. मग गावात कोणीतरी उतारा सांगतं आणि त्याप्रमाणे तिन्ही सांजेच्या वेळी तो उतारा त्या जागेत नेऊन ठेवला जातो. मोबाईलच्या जमान्यात देखील काही जणांच्या मनात ही अंधश्रद्धा इतकी घट्ट बसली की भूताला उतारा म्हणून एकानं चक्क मोबाईलच ठेवल्याचं समोर आलंय. जुने बेळगावच्या येळ्ळूर गावात तीन ऑगस्ट रोजी हा प्रकार समोर आल्यानंतर आता भूताला मोबाईलची गरज काय अशी चर्चा रंगू लागली. येळ्ळूर गावातील शेतकरी तीन ऑगस्ट रोजी सकाळी शेतीकडे निघाले होते, तेव्हा रस्त्यात एका तिठ्यावर कोणीतरी दही भात, एक नारळ, चार लिंबू, पानाचा विडा आणि सोबत मोबाईल असा उतारा ठेवल्याचं दिसून आलं. ते देखील अवाक झाले. आतापर्यंत बहुतेक ठिकाणी उलट्या पिसांचा कोंबडा, दहीभात, लिंबू, अंडी, कोहळा, सुपारी, केळी, विविध फळं, हळदी कुंकू, गुलाल, बाहुली, कापड, सुई, खिळे, काळा दोरा असे उतारे ठेवल्याचं तुम्ही बघितलं असेल. परंतु येळ्ळूर शिवारात रस्त्यालगत असलेल्या शेतात करणीबाधा दूर करण्यासाठी वेगवेगळे उतारे ठेवण्याची प्रथा सुरू झाली आहे. यामध्ये शिवार इथल्या शेतीवाडीत कोणीतरी उतार्यासोबत चक्क मोबाईल फोन ठेवून दिल्याचं समोर आलंय. या शेतात यापूर्वी देखील चार पाच वेळा विविध प्रकारचे उतारे टाकण्यात आले होते. आता चक्क मोबाईलच उतरून टाकण्यात आल्यानं सगळीकडे त्याची चर्चा रंगू लागली. आता या अंधश्रद्धेला काय म्हणावं, भूतांना मोबाईलची गरज काय, असेही उपहासात्मक प्रश्न लोक विचारू लागलेत. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा शहरातल्या गांधी चौकात दोन ऑगस्ट रोजी सकाळी अघोरी कृत्य केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बाजारपेठेत लिंबाला टाचण्या टोचून सोबत नारळ, हळद आणि कुंकू ठेवण्यात आल्याचं दृश्य बघून दुकान उघडण्यासाठी आलेल्या व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अनेकदा समाजात भीती आणि गैरसमज पसरवण्यासाठी अशा अघोरी कृत्यांचा वापर केला जातो असं जाणकारांचं म्हणणं आहे. व्यापाऱ्यांनी या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेऊन तपास सुरू केला आहे. या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून हे साहित्य नेमकं कोणी ठेवलं याचा शोध घेतला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकण, बेळगाव त्याचबरोबर कारवार भागातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.